गेम केलेला आहे त्यांचा. युवा स्वाभिमाननी व्यवस्थित शिस्तीत भाजपाचा गेम केलेला आम्हाला दिसतोय. भाजपला कुबड्यांची गरज पडणार आहे. भाजप त्यांच्यासमोर लाचार होणार आहे आणि इथं लंगडं सरकार बसताना आम्हाला दिसतंय. मला सा मला एक कळत नाही, त्यांच्याकडे एवढे पैसे, एवढा धन संपत्ती, एवढा सगळा गोंधळ, एकोणवीस सभा आमच्या पालकमंत्र्यांच्या, अमरावतीच्या जनतेने त्यांना कौल दिला नाही, भाजपच्या विरुद्ध या ठिकाणी कौल आलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
मला असं वाटते ताई तुम्ही काँग्रेसवर बोला, ताई दिवसावर बोला, तुम्ही माझी नणंदबाई आहे, एवढी काळजी तुम्ही भारतीय जनता पार्टीची करू नका. मला माहित आहे तुम्ही कसे भारतीय जनता पार्टी सोबत बसता, काय काय करता. तर माझ्या नणंदबाईला एवढीच सल्ला देईन, तुम्ही खूप मोठे नेते आहे, पण लहान कार्यकर्त्यांची कधी कधी ऐकली पाहिजे. तुम्ही जास्त तुमचं केलं, काँग्रेसचे नेत्यांना कार्यकर्त्यांना जर मोठा केला असतं तर तुम्ही आज पराभूत झाले नसते.
वरिष्ठांचे पार्टी ऑफिसमधून फोन आले होते पक्षाच्या नेत्यांचे आणि त्यांनी सांगितलं की आपण कोणाशीही पुढच्या अमरावतीच्या कॉर्पोरेशनच्या संदर्भात आमच्याशी चर्चा केल्याशिवाय चर्चा करू नये आणि वरिष्ठ त्या संदर्भातला निर्णय घेतील एवढं निश्चित आहे. परंतु आज आमची भूमिका तीच आहे, पूर्वी जी भूमिका होती तीच, की बी जे पीसोबत जर राणा किंवा त्यांचा पक्ष असेल तर आम्ही त्या सत्तेमध्ये सहभागी होणार नाही. ही भूमिका माझी लोकल लेवलवरची आज पण तीच भूमिका आहे.